हिंदू मंदिरात बौद्धांनी जाऊ नये असा सल्ला रामदास आठवले यांनी दिला आहे. रामदास आठवले केंद्रीय मंत्री आहेत. त्यांच्या या विधानामुळे खळबळ माजली आहे.
माणसाने काही हिंदू मंदिरात जाण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु राजस्थानमध्ये बरेच लोक हिंदू आहेत आणि दलित हिंदू आहेत, सवर्ण हिंदू आहेत. त्यामुळं दलित माणसाने जर जाऊन एखाद्या मंदिरात पूजा केली असेल तर त्याचा विरोध करणं अत्यंत अयोग्य आहे. ज्यांनी असा विरोध केलेला असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.